सावत्र वडिलांकडून होणारा लैंगिक अत्याचाराला कंटाळून एका तरुणीने वडिलांवर चाकूने हल्ला केला. सोमवारी नालासोपारा पूर्व संतोष भवन येथील ही घटना घडली आहे. या हल्ल्यात मुलीचे वडील गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. त्यांची प्रकृती गंभीर आहे. तुईंग पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस वर्षीय हल्लेखोर तरुणीने तिचे आईने दुसरे लग्न केले होते. तिचे सावत्र वडील विजय भारती हे मागील दोन वर्षापासून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होते. सोमवारी देखील तिच्यावर शारीरिक संबंध बनवण्यासाठी दबाव टाकला होता. त्यामुळे तिने संतापून त्याच्यावर चाकूने हल्ला केला आणि त्यांचे गुप्तांग कापून टाकले. या हल्ल्यानंतर विजय भारती याने वाचवण्यासाठी घराबाहेर धाव घेत तिने रस्त्यावर रस्ता गाठून त्यांच्यावर वार केले. हातात चाकू घेऊन फिरत असलेल्या ह्या तरुणीचा व्हिडिओ देखील स्थानिकांनी काढले आहे. सध्या तुईंग पोलिसांनी तिला ताब्यात घेतले आहे असून पुढचा तपास सुरू आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी दिली आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.
क्या नाम है आपका?
मेरा नाम विवेक सिंह है.
और क्या हुआ यहाँ पर, क्या घटना हुई?
यहाँ पे एक ऐसी दोपहर बारह बजे के कुछ ऐसी घटना हुई कि पता चला कि एक लड़की अपने सौतेले पिता को जख्मी करके ये यहाँ पे आई और मार उसे चाकू से मारा था. उसके गले पे और कुछ गुप्त जगहों पे भी वार किया गया है और जिसपे लोगों ने इकट्ठा होकर पुलिस प्रशासन को बुला के यहाँ पे और उसको लड़की को पुलिस के हवाले किया और लड़के आ, जो आदमी को यहाँ पे घाव लगा था उसको रेफर किया हॉस्पिटल में.
ये मा- मालूम गिरा कि वो लड़की ने उनको आंख पे पट्टी बांध के इधर लेके आया था, ऐसा कुछ घटना हो?
नहीं, ऐसा कुछ तो सामने नहीं आया था कि आग पे पट्टी बांध के. जो हमने देखा उसको कि वो मार रही थी, जिसमें हम लोग ने बीच बचाव किया.
क्यों मारा, कुछ ऐसी जानकारी कुछ पता चली?
अभी ऐसी कुछ जानकारी क्लियर तो सामने नहीं आई, मगर लड़की के मुंह से ये सुनने में आया था कि उसके साथ वो जबरदस्ती का जो जबरदस्ती कर रहा था, इसके वजह से ये मामला उसने किया सामने.